veer nayak विदर्भातील प्रत्येक बातम्या.
अमरावतीमध्ये कार ट्रकची समोरासमोर धडक, दोन जागीच ठार, भाजप कार्यकर्त्यांसह एक गंभीर जखमी. भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याचा अमरावतीमध्ये भीषण अपघात झाल्याची घटना समोर आली आहे. चुकीच्या दिशेनं कार घेतल्यानं समोरून येणाऱ्या ट्रकनं जोराची धडक दिली. यामध्ये कारमधील दोघे जागीच ठार झाले असून भाजप कार्यकर्त्यांसह दोघे जखमी झालेत. याबाबत सविस्तर माहिती अशी की अकोल्यातील भाजप कार्यकर्त्यांचा अमरावतीमध्ये भीषण अपघात झाल्याची घटना समोर आली आहे. नागपूरहून कारनं अकोल्याकडे येताना ही मोठी दुर्घटना घडली. गुरुवारी रात्री अकरा वाजता ही घटना घडली, ज्यामध्ये दोघांचा जागीच मृत्यू झाला तर दोन जण गंभीर जखमी झाले आहेत. गंभीर जखमी झालेल्यांपैकी एकाची प्रकृती चिंताजनक असल्याचं सांगण्यात येत आहे. भाजप आमदार रणधीर सावरकर यांचे निकटवर्तीय समजले जाणारे संदीप गावंडे यांच्यासह काही जण कारने नागपूरहून अकोल्याकडे येत होती. यावेळी अमरावतीजवळ त्यांची त्यांनी आपली कार रॉंग साईडनं टाकली. याच चुकीमुळे समोरून येणाऱ्या ट्रकची आणि त्यांच्या कारची समोरासमोर धडक झाली आहे.